हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आमच्या बाळाचा गुढीपाडवा झाला. हे माव, छान छान आजीनी घेतलेली कपडे नवीन मस्तपैकी. आणि अजून ही काय हरघाटी बघ, इकडे बघून दा बघ कशी बसली सोनपरी. हम्म, बसली ना तू? आ हलगाती, हलगाती बांधली पाडवाय आज त्याच्यामुळं. तर चला, सकाळी काय गडबड गडबड व्हिडिओ पण काढणं झालं नाही. इकडं गुढी पण हो का उभारली. आणि ही काय आईने केलंय वेगळंच, कसला पाडवा का काय, ही कोण कोण करतं मला करा बरं कमेंट. आणि इकडं हा का अशी छानपैकी हा गुढी उभारली मस्त अशी. आतमध्ये स्वयंपाक पण चाललाय. लवकर उठून लवकर आवरलं तरी पण उशीर झालाच, कारण की बाळाला दवाखान्यात घेऊन गेलतो त्याच्यामुळं. होय,
हम्म.
तर भजी करते बाय आज, कुरडया भजी. हो का इकडं कुरडया पापड्या तळल्यात.
खात नाही कोणी आपल्यात, पण ती सणाला निवदायला लागतं ना.
म्हणजे आम्ही पोळ्याचा सण करायचं म्हणलं ना, गुळवणी, भात, आमटी आणि पोळ्या एवढंच करतो. होय, भजीन कुरडाई ही कडत नाही, कधीतरी करून खातो.
हा.
पण आता आज कसा घसघशीत होय सण, वर्ष संपणार
खात नाही तर कराय काय घरात नसतं होय काय?
संपणार आहे का सुरू होणार आहे?
सुरू झालं नवीन वर्ष अडाणी लोकांचं पाडव्यापासून.
तसलं ज्येष्ठ, चैत्रा, वैशाख तसलं ना, तसल्यातलं वर्ष सुरू झालं.
हम्म.
कसलं वर्ष आहे, कसलं आहे हे?
आपलं कसं आता हे जेव्हा असतं
आपलं 30 जानेवारीवर.
हम्म.
तसं ही चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ ती बी मला नाही माहित, पण तीच असेल.
हे अडाणी लोकांचं नवीन वर्ष सुरू झालं.
पण कुठलं ही चैत्र वैशाख?
ही होय.
हम्म?
ही आता चैत्र आहे.
चैत्र.
हम्म.
तर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, कार्तिक, भाद्रपद असं काय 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 असतं. आम्ही शिकलोय शाळेत, पण एवढं काय ध्यानात राहत नाही. तसं जानेवारी फेब्रुवारी काय लगेच ध्यानात बसतं.
हम्म.
आणि तिकडं तो का पुरण करून ठेवलंय, आमटी करायची. पण अगोदर बाळाला दवाखान्यात नेऊन आणलं. होय, पण डॉक्टरच नव्हतं. हा.
हा, सणाचं नसते.
नाही सणासुदीचं पण जाऊन आलो तर चक्कर टाकून, पण नव्हतं डॉक्टर, त्याच्यामुळं काय राहिलं. तर चला करतो मस्त अशा पोळ्या. आता काय पोळ्या राहिल्या.
पोळ्या आणि हे कर.
हम्म? हा हा, बाळाला थोडं भात चारून झोपवायचंय.
पाणी झोपव, तो मी आमटी करायला.
हा, मग पोळ्या मस्त करून कपडे धुवायच्यात, तेवढेच राहिले. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या मग आमच्यात पोळ्या खायला मस्त अशा पाडवायच्या. होय.
हम्म.